नमस्कार मित्रांनो, आजची भरती म्हणजेच सहाय्यक शिक्षक प्राथमिक या पदाकरता एक हजार एकशे ऐंशी पदांची पदभरती निघालेली आहे. तुमचं नोकरीचं ठिकाण काय असणार आहे, अर्ज कोणत्या प्रकारे करायचा आहे, अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट, शेवटची तारीख काय असणार, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही अजूनपर्यंत धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई या अंतर्गत एकशे एकोणऐंशी पदांकरता जी पदभरती निघालेली आहे ती जर व्हिडिओ नसेल बघितली तर या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओला लिंक देणार आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्की बघा. तर चला आजच्या भरतीकडे वळूया. तर सर्वप्रथम पदाचे नाव असणारे सहाय्यक शिक्षक प्राथमिक, रिक्त जागा असणार आहेत एक हजार एकशे ऐंशी. तुमची वेतन श्रेणी ही पस्तीस हजार चारशे पासून ते एक लाख बारा हजार चारशेपर्यंत असणार आहे. अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट ही सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. तर बघूया की कोणत्या पदासाठी किती रिक्त जागा असणार आहे. तर बघा, शिक्षक संचालय याकरता एक हजार पंचावन्न जागा आहेत. दुसऱ्या पदाकरता एक एकशे पंचवीस जागा रिक्त आहेत. त्यानंतर बघूयात की तुमचं आता क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर वरिष्ठ माध्यमिक बारावी तुमची उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. किमान तुमच्याकडे पन्नास टक्के गुण असणे आवश्यक असणार आहे आणि तुम्ही दोन वर्ष प्राथमिक शिक्षण चा जो डिप्लोमा असतो तो कंप्लीट करणे आवश्यक असणार आहे. किंवा वरिष्ठ माध्यमिक बारावी किमान पंचेचाळीस गुण तुमचे असणे आवश्यक असणार आहे. त्या आणि एन सी टी ई नियमानुसार तुमच्याकडे दोन वर्षांचा प्राथमिक शिक्षक डिप्लोमा असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर वरिष्ठ माध्यमिक बारावी उत्तीर्णामध्ये तुमचं पन्नास टक्के गुण असणे आवश्यक असणार आहे. चार वर्षाचा Bachelor of Elementary in Education यामधील तुमचा जो डिप्लोमा असतो तो कंप्लीट करणे आवश्यक असणार आहे. किंवा वरिष्ठ माध्यमिक बारावी किंवा तुमचे पन्नास टक्के गुण असणे आवश्यक असणार, दोन वर्षाचा शिक्षण डिप्लोमा कंप्लीट करणे आवश्यक असणार आहे. किंवा तुमची पदवी आणि दोन वर्षाचा प्राथमिक शिक्षणचा डिप्लोमा जो डिप्लोमा असतो तो कंप्लीट करणे आवश्यक असणार आहे. किंवा केंद्रीय शिक्षण पात्रता चाचणी सी टी ई टी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. माध्यमिक स्तरावरती हिंदी, उर्दू, पंजाबी आणि इंग्रजी विषय उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. S C, S T, O B C, P H साठी पाच गुणांमध्ये सवलत देण्यात येणार आहे. अनुभव येथे आवश्यक नाहीये. तर बघूयात की आता कोणत्या कास्टसाठी किती जागा रिक्त आहेत. सर्वप्रथम पहिल्या पदाकरता येथे जागा होत्या एक हजार पंचावन्न. यामध्ये यू आर यासाठी चारशे चौतीस जागा रिक्त आहेत. ओ बी सीसाठी दोनशे अठ्ठ्याहत्तर जागा रिक्त आहेत. एस सीसाठी एकशे त्रेपन्न जागा आहेत. एस सीसाठी बासष्ट जागा आहेत. ई डब्ल्यू एससाठी एकशे अठ्ठावीस जागा येथे रिक्त आहेत.
पी डब्ल्यू बी डी याकरता पंचावन्न जागा रिक्त आहेत. त्यानंतर जे दुसरं पद आहे त्यासाठी यू आर याकरता अडुसष्ट जागा रिक्त आहेत. ओ बी सीकरता अठ्ठावीस, एस सीसाठी तेरा, एस टीसाठी सात आणि ई डब्ल्यूसाठी नऊ आणि पी डब्ल्यू बी डी यासाठी सहा जागा रिक्त आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला अर्ज करताना फी किती द्यायची. खुले वर्ग O B C E W एससाठी शंभर रुपये द्यायचा आहे. एस सी, एस टी, त्यानंतर ई डब्ल्यू डी व महिला आणि माजी सैनिक यांना येथे कोणतीही फी द्यायची नाही. अर्ज करण्याची पद्धत ही पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. तर बघा, तुमची वयमर्यादा काय असणार आहे, तर हे तीस वर्ष असणे आवश्यक असणार आहे. एस सी, एस टी पाच वर्षाची सवलत देण्यात येणार आहे आणि ओ बी सी करता तीन वर्षाची, पी एच दहा वर्षाची तुमच्या इथे सवलत देण्यात येणार आहे. त्यानंतर तुमची वेतन श्रेणी बघा, पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार वेतन तुम्हाला भेटणार आहे. भत्ता, महागाई भत्ता, घर भाडे भत्ता, वाहतूक भत्ता, इतर फायदे, राष्ट्रीय पेन्शन योजना, वैद्यकीय सुविधा आणि सुट्ट्या भेटणार आहेत तुम्हाला. तुमचं नोकरीचं ठिकाण हे दिल्ली असणार आहे. यामध्ये मेल आणि फिमेल दोन्ही कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. तर तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स मी इथे सांगते. तुमचं दहावीचं सर्टिफिकेट, बारावीचं सर्टिफिकेट, जर कोणी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं असेल आणि ज्यांनी कुणी जो शिक्षण दोन वर्षाचा जो डिप्लोमा आहे तो कंप्लीट केला असेल तर त्याचं certificate, Aadhaar card, PAN card, त्यानंतर फोटो आणि सिग्नेचर हे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असणार आहेत. जे कास्टमध्ये येत असेल तर त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक. मित्रांनो, जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.